हॅलो, नमस्कार, Shree swami samartha सर्वांना. तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या चॅनलवर. तर आज आहे संडे आणि संडे म्हटलं की सगळ्याच गोष्टी एकदम आरामात चालू असतात. तर आज उठायला देखील आम्हाला खूप लेट झाला आणि स्वयंपाक देखील खूप उशिरा केला. तर आता जेवणं झालेली आहेत. तर आता जे जेवणाची सगळी स्वयंपाकाची भांडी मी बेसिनमध्ये टाकून दिलेली घासण्यासाठी आणि उरलेली भाजी मी एका डब्यात काढून फ्रीजमध्ये स्टोअर करून देणार आहे. तर आता किचन ओटा वगैरे सगळं क्लीन करून घेणार आहे. आधी फक्त रुमालने मी सगळं ओट्यावरचा जो काउंटर टॉपवरचा जो कचरा आहे तो सगळा आधी काढून घेणार आहे आणि मग ओल्या फडक्याने सगळं क किचन ओटा मी चांगलं वाईप करून घेणार आहे. तर अशा प्रकारे आधी मी सगळं कचरा हा आधी काढून घेतलेला आहे. तर आज मी तुमच्यासोबत किचनसाठी मी काहीतरी प्रोडक्ट मागवलेले आहे नवीन, ते तुमच्यासोबत मला शेअर करायचे आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर आता या ठिकाणी मी लिक्विडचे स्प्रे करून गॅस स्टोव वगैरे चांगला पुसून घेतलेला आहे आणि वरची फरशी देखील मी चांगल्या प्रकारे ओल्या रुमालाने चांगली पुसून घेणार आहे. ॲक्च्युली काय होत होतं ना, मी आधी पूर्ण किचन ओटा हा पूर्ण पाणी टाकून हा असा घासून घेत होती, चांगला धुवून काढत होती. त्यामुळे मला हे आधी लक्षात नाही आलं आणि ते आता नंतर हे लिकेजचा प्रॉब्लेम हा भरपूर जास्त व्हायला लागून गेलेला आहे. आणि हा आमचा गव्हर्मेंट क्वार्टरचं किचन असल्यामुळे खूपच जास्त हा प्रॉब्लेम येतो आहे. तर क खालून सिमेंट असं निघायला लागून गेलेलं, कारण ओट्यावर मी जे पाणी टाकत होती त्याच्यात खूप ते पाणी खाली असं झिरपत होतं वाटतं, त्यामुळे माझं भरपूर दिवस हे लक्षात नाही आलं. ते आता नंतर माझं हे लक्षात आलेलं आहे. त्यामुळे मी आता फक्त ओल्या रुमालाने चांगलं वाईप करून घेते किचनला. तुम्ही देखील तसं करत असणार किंवा ओट्यावर पूर्ण पाणी टाकून पूर्ण ओटा घासून घेत असणार तर तसं करू नका. आठवड्यातनं एकदा ठीक आहे, पण जर नेहमी नेहमी तसं करत असणार तर ते लगेच हे आपल्या लक्षात येत नसतं. ते नंतर किचन ओट्यावर लिकेजचा प्रॉब्लेम हा भरपूर जास्त होत असतो. तर मी किचनचा हा गव्हर्मेंट किचनचा मेकओव्हर देखील मला लवकरच करायचा आहे, त्यामुळे अपकमिंग व्हिडिओमध्ये तुम्हाला ते नक्कीच बघायला मिळेल. तर आता मी ओटा हा सगळा ओल्या फडक्याने चांगलाच वाईप करून घेतलेला आहे.
तर आता तुम्ही बघू शकतात की मी किचन ओटा सगळा क्लीन करून घेतलेला आहे आणि आता बेसिनमधली जी स्वयंपाकाची भांडी होती ती देखील मी चांगली आता घासून घेते. आता हे सगळं क्लीन केल्यानंतर मग तुम्हाला दाखवते की मी किचन ओटा कसा क्लीन केलेला आहे आणि ऑनलाईन काही प्रोडक्ट मागवलेले ते देखील तुमच्यासोबत नक्की शेअर करते.
तर आता या ठिकाणी मी वॉशिंग मशीनमध्ये कपडे देखील धुण्यासाठी टाकून दिलेले आहेत. तर आता मशीनमध्ये कपडे धुतले जातात तोपर्यंत मी तुमच्यासोबत जे काही किचनसाठी online product मागवलेले आहेत ते तुमच्यासोबत मी शेअर करते. तर या ठिकाणी मी आज मला दोन प्रोडक्ट हे रिसीव झालेले आहेत, बाकीचे अजून जे काही ऑर्डर केलेले ते यायचे बाकी आहेत, ते देखील मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. तर मी आता या ठिकाणी दोन ऑइल डिस्पेन्सर म मा मागवलेले आहेत, प्लास्टिकचे हे मोठे बॉटल आहेत. याच्यामध्ये एक लिटर तेल हे आरामात येतं आणि अतिशय चांगल्या क्वालिटीच्या या बॉटल आहेत. जर का तुम्हाला घ्यायच्या असतील तर लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये नक्की तुम्हाला देऊन ठेवेल. अतिशय चांगल्या क्वालिटीच्या या बॉटल आहेत आणि त्याचं जे लीड असतं वरचं कवर ते देखील अतिशय चांगल्या क्वालिटीचं आहे. तर तुम्ही बघू शकतात की या बॉटल ट्रान्सपरंट आहेत आणि अतिशय चांगल्या प्रकारे आपण आपल्या यूजमध्ये येतील, यूजफुल हे असे आयटम आहेत. तर आता या ठिकाणी मी किचन ओट्याला लावण्यासाठी वॉलपेपर घेतले. तुम्हाला मी तो प्रॉब्लेम सांगितलास की लिकेजचा प्रॉब्लेम हा भरपूर होतोय किंवा ओट्यावर पाण्याचा. तर आता मी हे वॉलपेपर वगैरे ते लावणार आहे आणि किचन मेकओव्हर चा व्हिडिओ तुमच्यासोबत नक्की शेअर करणार आहे. तर पर्सनली मला ह्या बॉटल खूपच जास्त आवडल्या, यामुळे माझं खूपच काम आता इझी होणार आहे. आता तुम्ही बघू शकतात की किचन ओटा, काउंटर टॉप वगैरे मी कशा पद्धतीने क्लीन करून घेतलेला आहे. तर अशा प्रकारे वेळच्या वेळी जर आपलं किचन व्यवस्थित क्लीन ठेवलं तर ऑर्गनाईज देखील दिसतं आणि तेवढे स्वच्छ देखील दिसत असतं. तर या ठिकाणी कपडे हे धुतले जात आहे मशीनमध्ये. तर आता थोड्या वेळानंतर कपडे धुतल्यानंतर मी हे गॅलरीमध्ये बाल्कनीमध्ये ड्राय होण्यासाठी टाकून दिलेले आहे आणि हा आमच्या कॅम्पसचा थोडासा मी तुम्हाला बाहेरचा व्ह्यू दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. जर का तुम्हाला व्हिडिओ व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा.